I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
प्रथमतः सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहू. आज पेठ गावाच्या हद्दीमध्ये वेताळ वस्ती ठाकरवाडी ही अशी इथं लोक वसाहत आहे. या लोक वसाहतीमध्ये सगळे ठाकर समाजाचे अनुसूचित जमातीचे लोक इथं त्यांच्या परंपरागत असणाऱ्या मालकी हक्काच्या जागेमध्ये वास्तव्य करून राहत आहे. परंतु काही काही महिन्यापासून, काही वर्षापासून ह्या ठाकर समाजाचा एक खेड तालुक्याच्या हद्दीमध्ये एक शेतजमीन आहे. त्यांचा त्या शेतजमिनीचा गट नंबर एकशे पस्तीस असा आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं कारण असं आहे, व्हिडिओ समोर यायचं कारण असं आहे, मीडिया समोर यायचं कारण असं आहे का आतापर्यंत तुम्ही ऐकलं का कधी का बाबा सवर्ण समाजाच्या जागेवर, जमिनीवर ठाकर समाजाने, मातंग समाजाने, बौद्ध समाजाने किंवा इतर कुठल्याही इतर मागासवर्गीय समाजाने अतिक्रमण केले किंवा अन्याय केलाय असं कधी ऐकलंय का? परंतु असं न होता परंपरागत असं चालू आलेलं आहे का आतापर्यंत जमिनीचा विषय असो, कुठलाही विषय असो, आपल्या अशा या ठाकर समाजावर, इतर मागासवर्गीय लोकांवर हे सवर्ण असणारे श्रीमंत, गर्भ श्रीमंत असणारे लोक या गरिबांच्या याच्यावरच अतिक्रमण करतात. आता विषय असा आहे, रा खेड हद्दीमधील असणारी जे एकशे पस्तीस गट नंबर ही जी जमीन आहे ही राजेंद्र काय ना हा? हा राजेंद्र ज्ञानेश्वर शिंदे, किशोर ज्ञानेश्वर शिंदे, विश्वास ना-, ज्ञानेश्वर शिंदे, इंदुबाई ज्ञानेश्वर शिंदे, बाळू देवराम शिंदे, दत्ता साहेबराव शिंदे, संदीप नानाभाऊ शिंदे, सुभाष पिराजी शिंदे व इतर बांधव यांच्या मालकीची आणि सातबाऱ्यावर आणि यांच्या वहिवाटीत वहिवाटीवर असलेली एकशे पस्तीस गट नंबर हे सगळे मालक आहे, आहेत.
आणि त्याच्याच पाठीमागं दोन गट सोडव गट सोडून एकशे एकतीस आणि एकशे बत्तीस असे गट नंबर आहेत. तर ह्या एकशे एकतीस का बत्तीस गट नंबरमध्ये एक कोणतरी गर्भश्रीमंती उद्योगपती आहे, त्यांनी तिथं कंपनीचं काम चालू केलेलं आहे. तर त्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळं तर ह्या गरिबांच्या या एकशे पस्तीस गट नंबरमधून या गरिबांना विचारात न घेता ला ह्या ग जागा मालकांना एकशे पस्तीसचे जे जागा मालक यांना विचारात न घेता, यांची कुठली एन ओ सी न घेता यांच्यावर राजकीय दबाव, पोलीस प्रशासनाचा दबाव, अन्य काही पैशा पाण्याचा दबाव अशी दडपशाही करून ह्या एकशे पस्तीस गट नंबरच्या क्षेत्रातून पाठीमागं त्यांच्या कंपन्याला जाण्यासाठी रस्ता अनधिकृतपणे नेलेला आहे. आणि त्या अनुषंगाने ह्या जेवढे हे शिंदे कंपनी आहेत, आता हे जे काही एकशे बत्तीस गट नंबर एकशे पस्तीस गट नंबरचे जे काही मालक आहेत त्या मालकांनी बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले, ते घाबरलेल्या अवस्थेमध्ये होते. याचा या महसूल खात्याचा आणि पोलीस प्रशासनाचा दूरदूरपर्यंत संबंध नसतानाही वेळोवेळी ह्या ठाकर समाजातील बांधवांना पोलीस स्टेशनला बोलावण्यात येत होतं. समोरची माणसं धनदांडगी आहे काय आहे, कसे आहे असे हे आम्हाला सांगत होते का आम्हाला सारखं तिकडं बोलवलं जाते. तर मग आता ह्या महसूल खात्याचा आणि पोलीस प्रशासनाचा कुठल्याही प्रकारचा दूरदूरपर्यंत संबंध नाही. आम्ही पोलीस खात्याचे आभार मानतो, तुम्ही आले, तुम्ही आल्यामुळं त्यांना संरक्षण पण मिळतंय. परंतु आमचं पोलीस खात्याला पण विनंती आहे की तुम्ही या गरिबांना योग्य ते अशा प्रकारची चौकशी करून येणार न्याय देण्याचा तुमच्याकडून पण प्रयत्न व्हावा अशी आमच्या सर्व संघटनेच्या माध्यमातून विनंती करण्यात येत आहे. आज या एकशे गट नंबर एकशे पस्तीस मधील मालक जे आहेत राजू ज्ञानेश्वर शिंदे व सर्व मालक यांनी आमच्या आजच्या तारखेला आपले वंचित बहुजन आघाडी प्रणित मातंग हितकारणी सभा संतोष भाऊ कसबे यांच्या संघटनेकडे व तसेच दलित स्वयंसेवक संघ महाराष्ट्र राज्य गजानन बाबूराव राजगुरू यांच्याकडे, तसेच स्वामिनी रिपब्लिकन पक्ष पुणे शहर आणि जिल्हा अध्यक्ष सोमनाथ नाना पंचरास, मातंग एकता आंदोलन पुणे जिल्हा अध्यक्ष विनोद भाऊ यशवंत राजगुरू, तसेच आंबेगाव तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष शिवाजी नामदेव राजगुरू, तसेच मातंग एकता आंदोलनचे खेड तालुका अध्यक्ष भाऊसाहेब वायदंडे, असं या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत असणारे ह्या आक्रमक चळवळीकडे या एकशे पस्तीस नंबरच्या गटावर गटातले जे मालक लोक आहेत यांनी आमच्याकडं दाद मागण्यासाठी, न्याय मागण्यासाठी आज लेखी स्वरूपात असे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज दिलेले आहे एवढ्या संघटनेकडे. तरी मी येथील वंचित बहुजन आघाडी आंबेगाव तालुका अध्यक्ष शिवाजी नामदेव राजगुरू मी महसूल खात्याला जाहीर आवाहन करतो का आपण कुणाच्या तरी दबावाखाली येऊन जर काम करत असाल, ह्या यांची खरी बाजू असताना जर खोटी जर दाखवत असाल, अभ्यासपूर्वक तुम्ही पण घ्या, अभ्यास करा. महसूल खात्याला माझं जाहीर विनंती आणि आव्हान पण आहे, अभ्यासपूर्वक ह्या गरिबाला न्याय द्या, या ठाकर समाजाला न्याय द्या. एकशे पस्तीस मला सांगा यांची एनओसी नाही घेता. मी यांच्याकडे आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले मी येतोय, यांना विचारतोय तुमची एनओसी घेतली का? तर हे समाज बांधव एकशे पस्तीस सर्वे नंबर एकशे पस्तीस मध्ये जे मालक लोक यांनी सांगितलं का आमची कुठल्या प्रकारची ते रस्ता रुंदीकरणासाठी कुठल्या प्रकारची सही अथवा एनओसी आमची परवानगी घेतलेली नाहीये. मग मला सांगा, महसूल खात्याला माझं जाहीर अशी विनंती आणि आव्हान आहे का हे कुठल्या आधारावर इतका मोठा चाळीस फुटी रस्ता आज त्यांच्या वाट्याला साडेतीन एकर जमीन आहे, त्यांच्या घरामध्ये सत्तर लोक आहे, साडे ते आणि त्याच्यामध्ये रस्ता चाळीस फुटी जर गेला तर एक एकर जाते. त्या सत्तर जणांनी अडीच एकरमध्ये करायचं काय? एक तर पाणी नाही, या पठार भागावर पाणी नाही, काय नाही, यांची उपजीविका हे बिचारे यांच्या हाता यांचे हक्काची जमीन असताना यांना दुसरीकडे कामाला जावं लागतंय आणि त्याच्यातून ह्या असं त्यांच्यावर अन्याय होतोय, यांच्यात यांची कुठली परवानगी न घेता. आणि मी काल परवा यांनी मला कागदपत्र दाखवली, याच्यामध्ये कुठल्या तरी काळामध्ये कुठल्या तरी सालामध्ये तहसीलदारांनी न्याय दिली, पत्र दिलेले का तुम्ही त्या कंपनीवाल्यांना जाण्या येण्यासाठी अजिबात अडवू नका, आ तुमचा न्याय आम्हाला मान्य आहे, परंतु तुम्ही कुठल्या आधाराखाली हा न्याय देताय, तुम्ही कुठल्या आधारा आधार अधिकाराखाली तुम्ही तो आदेश केलेला आहे, याची सुद्धा आपण जरा सखोल माहिती घ्यावी. आणि ह्या गरिबांवर महसूल खात्याने हा जो विषय आहे हा महसूल खात्याशी संलग्न आहे, अजिबात याच्यामध्ये दुसरं तिराईत माणसाने किंवा तिराईत कुठलं कुठलं प्रशासन प्रशासन असेल याच्यात लक्ष घालू नये असं वंचित बहुजन आघाडीतर्फे जाहीर मी विनंतीने आव्हान करतो. पुन्हा एकदा सांगतो, ह्या इथं जमलेले जेवढे आहे हे ठाकर समाजाचे लोक आहेत ते आमचेच बांधव आहेत. जर यांना योग्य प्रकारे यांनी आमच्याकडे न्याय मागण्यासाठी अर्ज केलेले आहे, जर यांना योग्य प्रकारे जर न्याय जर महसूल खात्याकडून जर मिळाला नाही तर वंचित बहुजन आघाडीमार्फत मोठ्यात मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा नाशिक रस्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल असं मी जाहीर तुम्हाला सांगतो. माझी आणि दुसरं असं, वंचित बहुजन आघाडीचे हृदय सम्राट म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कानावर आम्ही तातडीने हा ठाकर समाजाचा विषय घालणार आहे. त्यांच्यापर्यंत सुद्धा हा विषय आम्ही पोहोचवणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळा कार्यक्रम इथून ह्या यांना जर न्याय नाही मिळाला तर त्यांच्या आदेशाखाली आम्ही हा सगळा कार्यक्रम या प्रशासनाच्या विरोधात लावणार आहे. आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष या वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष राजकुमार साहेब व महासचिव सतीश साहेब साळवे.
Maharashtra Police News चोवीस साठी पुणे प्रतिनिधी पंकज सरोदे. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस. धन्यवाद.